श्रीरंग बारणे यांच्या प्रचारासाठी खोपोलीत महायुतीची प्रचार रॅली. मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी, मनसे, आरपीआय, रासप मित्रपक्ष महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या विजयासाठी खोपोली शहरात महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी प्रचाराचा धडाका सुरू केला आहे. प्रचार रॅलीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माजी नगरसेवक, पदाधिकारी, महिलांनी मोठी गर्दी केली होती. गुरुवार दिनांक पंचवीस एप्रिल रोजी संध्याकाळी पाच वाजता वरची खोपोलीतील पेशवेकालीन शंकर मंदिर येथून प्रचारास प्रारंभ करण्यात आला. त्यानंतर लक्ष्मीनगर, पाटणकरवाडा, भानवस बौद्धवाडा, सोमजाईवाडी, खोपोली बाजारपेठ, खालची खोपोली असा प्रचार करण्यात आला. याप्रसंगी शिवसेना शिंदे गट कर्जत खालापूर विधानसभा संपर्क प्रमुख पंकज पाटील, भाजपाच्या महिला जिल्हाध्यक्षा अश्विनी पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे शहर अध्यक्ष मनीष यादव, भाजपाचे शहर अध्यक्ष रमेश रेटरेकर, शिवसेना शिंदे गट शहर प्रमुख संदीप पाटील, युवा सेनेचे सिद्धांत शेलार, आरपीआय शहराध्यक्ष नितीन वाघमारे, सेनेच्या महिला संघटिका प्रिया जाधव, माजी नगरसेवक मंगेश दळवी, रमेश जाधव, समीर मसूरकर, माजी नगरसेविका जिनी सॅम्युअल, रुपाली जाधव, केविना गायकवाड, अनिता शहा, शिल्पा मालकर, राहुल गायकवाड, मनसेचे नेते संजय तन्ना, मितेश शहा, नितेश खाडे यांच्यासह महायुतीच्या घटक पक्षातील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या दरम्यान "अबकी बार चारसो पार" अशा घोषणा कार्यकर्त्यांनी दिल्या. Bureau report, news forty six Raigad, Khopoli.